नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आजपासून जिल्हा पोलीसचे पेपर सुरू झालेले आहेत, लेखी पेपर. तर त्या लेखी परीक्षेमध्ये कशा टाईपचे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न कोणत्या ठिकाणी तुमचे कव्हर होतील याची परिपूर्ण माहिती म्हणा किंवा एक पेपरचं ॲनालिसिस म्हणा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जे जे प्रश्न म्हणजे परिपूर्ण प्रश्नपत्रिका आम्ही ॲनालिसिस नाही केलेली आहे, जे प्रश्न आहेत महत्त्वाचे महत्त्वाचे किंवा जे आत्ता आपल्याला माहीत आहेत त्या प्रश्नांचं आपण ॲनालिसिस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे जे प्रश्न आहेत ते आपल्या टेस्टमधून आलेले आहेत. ही एक चांगली आनंदाची बातमी आहे, कारण का ज्यांनी ज्यांनी घेतलेली आहे त्यांना याचा परिपूर्ण फायदा झालेला आहे. ज्यांनी घेतलेली नसेल त्यांनी बाय करून घ्या. खाली आहे नंबर, त्या ठिकाणी जाऊन पेड करून स्क्रीनशॉट टाका, PDF मिळून जाईल. तर पहा या ठिकाणी हे पॅराजम्बलिंग वगैरे बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत आणि हे विश्लेषण वगैरे आपण रात्री घेणार आहोत गणित व बुद्धिमत्तेचं. त्यामुळे गणित व बुद्धिमत्तेचा पाठ आपण आता सध्याला स्किप केला तरी चालेल किंवा नंतर सोडूया आपण. तर आता आपण वळूयात GKकडे. तर GKचा भाग जो आहे तो या ठिकाणी नॉर्मल होता, तेवढं काय हार्ड नव्हतं. जे की वारंवार येणारे प्रश्न आपण काढलेले आहेत तर त्याच प्रश्नातले आलेले आहेत. तर पाहून घ्या काय काय आहे नेमकं काय म्हणतात. तर क्वेश्चन पहा या ठिकाणी त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे कुठून सुरू होतो GKजवळ काही आतमध्ये आहेत प्रश्न, सॉरी. तर नॉर्मली पहा या ठिकाणी भावार्थ दीपिका हे जे आहे ते संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं आहे, तर हे चुकीची जोडी आहे. हे ज्वाला आणि फुले हे आपण विचारलेलं होतं टेस्टमध्ये सुद्धा, सिरीजमध्ये सुद्धा. त्यानंतर पुढे पहा भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला हा सुद्धा आपण प्रश्न विचारलेला होता किंवा विद्यार्थ्यांना सांगला होता, संत एकनाथ. त्यानंतर पुढे पहा लीळाचरित्र. लीळाचरित्र हे जे आहे ते महाईभट यांनी लिहिलेलं आहे आणि हे नाशिक जिल्ह्याच्या संदर्भात हा एक प्रश्न आला, कारण का नाशिक जिल्ह्याचा हा पेपर आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी सत्याग्रह आणि ते सुरू केल्याचं वर्ष वगैरे त्यांनी दिलेलं आहे. त्यासोबत लक्षात असू द्या, हे काल परवा आपण व्हिडिओ टाकला की भारतीय राज्यघटना कोणत्या दिनांकापासून लागू झाली, तर हा एक्झॅक्ट जसाच तसा प्रश्न या ठिकाणी आपणाला मिळालेला आहे किंवा परीक्षेला आलेला आहे. तर लागू 1950 पासून झाली आणि स्वीकृती वगैरे 1949 26 नोव्हेंबरला झालेली आहे. त्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा विद्यमान गव्हर्नर कोण आहे? शक्तिकांत दास. त्यानंतर हे असे होते. आणि हे पहा हा दुसरा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य. आपण मूलभूत कर्तव्य, हक्क वगैरे सगळं सांगितलं मी तुम्हाला. हा जो आहे तो कलम 51 अ मध्ये डिस्कस करण्यात आलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा जांभा खडक हा प्रामुख्याने कोणत्या ठिकाणी आढळतो? तर कोकण वगैरे. त्यासोबत पहा महापुरुषांचे नावे आणि त्यांचं जन्म ठिकाण यांच्यावर आलं होतं.
या ठिकाणी अयोग्य जोडी ओळखायची होती. त्यासोबत लोकसभा राज्यसभा याच्यावर तुम्ही फोकस करा म्हणून हमेशा मी सांगितलं संसदेवर. तर पुढे हे आपण सुद्धा हे पाहिलं होतं. मराठी राजभाषा दिन जो आहे तो 28 फेब्रुवारीला साजरा केला जातो. कोणाच्या जन्मदिवसावर साजरा केला जातो हे सुद्धा आपण डिस्कस केलं होतं. तर एक दृष्टीने सांगायचं झालं तर एकदम बेटर ठिकाणी जशी आपली एक्सपेक्टेड केलेलं आहे तसेच प्रश्नपत्रिका त्यांनी विचारलेली आहे. तर 2011च्या सालच्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता, तर I think याचं उत्तर गोंदिया असेल. त्यानंतर BCG लस, तर BCG लस हे सुद्धा मी सांगितलं क्षयरोगावर. त्यानंतर 2024 साली हा करंट अफेअरचा प्रश्न आहे जो की भारतरत्न कोणाला मिळालेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष, हा करंट अफेअरचे 2 आलेले आहेत. आणि शांघाय सहकार्य संघटना खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही हे सुद्धा आहे. त्यासोबत उठावाची कारणे आणि ठिकाणाचं नेतृत्व वगैरे कोणी कुठे केलं होतं त्यांनी योग्य जोडी ओळखा म्हणून सांगितलं. त्यासोबत भारताचे खालीलपैकी कोणते राज्य भूतान किंवा भूटान या देशाच्या सीमेलगत आहे, सीमावर प्रश्न पडला. त्यानंतर अधिकृत गीताचे बोल हा जसाच तसा प्रश्न जो की मी गर्जा महाराष्ट्र माझा याच्यावर सांगितलेलं होतं, राजा बडे यांनी लिहिलेलं, खूपदा म्हटलं रिपीट होतं म्हणून. त्यानंतर मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता त्यांनी म्हटलेला आहे. तर या ठिकाणी सर्वात मोठा अवयव वगैरे कोणता होता, ग्रंथी जर म्हटलं तर यकृत येतं. त्यानंतर ज्यांना ज्यांना उत्तरे वगैरे काही कन्फ्युजन वाटत असतील अवश्य कमेंट करा. बेकिंग सोडा हा सोडियम बायकार्बोनेट. त्यानंतर आंतरराष्ट्रीय T20 सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनविणाऱ्या खेळाडूचं नाव काय, तर सूर्यकुमार यादव. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती आर्थिक आणीबाणी घोषित करू शकतात, तर 360. तर पुढे पहा, घोडदळास काय म्हणतात. त्यानंतर राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात नाही, केवलादेव. आणि त्यासोबत हे जे आहे ते आता म्हणजे अशा टाईपचे ते GKचे आहे, जे की GKचे ऑलमोस्ट 60 to 70% आपण कव्हर केलेलं आहे टेस्टमधून म्हणा किंवा सिरीजमधून म्हणा. तर अवश्य सगळे सिरीज पाहून घ्या, टेस्ट बाय करून घ्या, सोडून घ्या. त्या ठिकाणी सर्व प्रश्न आहेत मित्रांनो. आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुढे पेपर देणार आहेत. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.